सर्वसामान्य कार्यकर्ता ते आदरणीय अमित देशमुख साहेबांचा सहकारी राहिलेलो आहे. मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी सेवा सोसायटी असेल, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, अशा अकरा निवडणुका लढवलेल्या आहेत.
हॅलो हॅलो.
आणि आपल्या काँग्रेसजनांच्या सहकार्याच्या सगळ्यांच्या मदतीमुळं अकराच्या अकरा निवडणुका मी विजयी झालेलो आहे. म्हणजे मला स्थानिक स्वराज्य संस्थेचं बारकाईनं माहिती आहे. आता अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आघाडीच्या धर्माखातर आपण जर सगळ्या उस्मानाबाद जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर आघाडीचा धर्म म्हणून कधी ते महाविकास आघाडीच्या काळात असेल किंवा आता नवीन झालेल्या याच्या या पॅटर्नमध्ये जर बघितलं ते खासदारापासून आमदारापर्यंत आपण मदतच करत आलो. ते आधी बी तेच होतं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आणि आज पण परिस्थिती तशाच पद्धतीची दिसून येते. पण या परिस्थितीला आपल्याला बदलायचे. आपण पाहिलं असेल, नाउमेद होऊन कुठेही काही शक्य होत नसतं. पुढारी व्हायचं असेल तर पुढाकार घेतला पाहिजे. विपरीत परिस्थितीमध्ये पुढे जाण्याची प्रचंड इच्छाशक्ती त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. आपण पाहिलंय, महाराष्ट्राला नेतृत्व देणारे नेते उस्मानाबाद लातूर जिल्ह्यामध्ये झाले. एके काळामध्ये आपल्या विरोधी पक्षामध्ये दोन तीन खासदार राहायचे, आज ते देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत गेले. मग उस्मानाबाद असेल, लातूर असेल, हे संघर्ष करणं आपल्याला नवीन नाही. राहिला मुद्दा, तुम्हाला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुढे जात असताना आता स्थानिक नेतृत्व ज्यांना तुम्ही मदत केली आहे, खासदारकीला आमदारकीला मदत केली आहे, त्यांच्या जर अडचणी धीरज भैया तुम्हाला येत असतील तर त्यांना लातूरकरांची मदत लागते. त्यामुळं तुमच्या पाठीमागे अमित भैयांना उभं करण्यासाठी आम्ही आज प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून इथं उपस्थित. कार्यकर्त्यांनी बारीक लक्ष दिलं पाहिजे निवडणुकीमध्ये. आता आता त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात, नगरपालिकेच्या निवडणुका येतात, वार्डाच्या रचना अंतिम झाल्यात. तुम्ही म्हणत होतो काही आक्षेप आपल्याला घ्यायचे, माझ्या मते जिल्हा परिषदेचे आक्षेप हे पंधरा तारखेपर्यंतच होते, नगरपालिकेचे मला माहित नाही, काही डबल नाव आहेत, काही वाढवून दिले चालले. ज्याला निवडणूक लढवायची. आम्ही अनेक निवडणुकीमध्ये जेव्हा एकत्रित होतो, एका ठिकाणी तिघ चार कार्यकर्ते पक्ष तिकीट मागायचे. तिकीट मागणं महत्वाचं नाही, निवडणुकीला थांबणं सुद्धा महत्वाचं नाही, निवडून येणं हे निकष आपण आपल्या मनामध्ये ठेवलो. आपण काय करतो, मला भेटलं नाही म्हणून त्याच्यावर नाराजी, त्याला भेटलं नाही म्हणून त्याच्यावर नाराजी, साध्य काय होते आपलं. त्यामुळं पक्षाचं जर बघितलं ना, आणि ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक माझ्यासारख्या एका सर्वसामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्याला वाटतंय, ज्या ज्या लोकांनी पक्षाशी गद्दारी केलंय त्यांना धडा शिकवायची ही निवडणूक आहे. तुम्ही ठेवून गाठवायची. आपल्यामुळं मोठे झालेले नेते, नेत्यामुळं कार्यकर्ता कधीच मोठा झाला नाही. हे नेते कुठून झाले? काँग्रेसचं वातावरण होतं, काँग्रेसची सत्ता होती, सत्तेच्या काळामध्ये पदं उपभोगले आणि आज आपल्याच कार्यकर्त्याला कसं तिथं सांगतायत की आम्ही कुठंच काही होऊ देणार नाही. तुम्ही सांगितलं तालुका अध्यक्ष साहेब माझी की आमच्या काळामध्ये होती काँग्रेस एक असं होतं, तिकीट मिळालं की उमेदवार निवडून यायचे. पण विपरीत परिस्थितीमध्ये मागल्या काळामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये अडचण होती, पण आम्हाला जिथून उमेदवाऱ्या मिळाल्या अनेक अडचणी होत्या, एम आयचे उमेदवार थांबवले, पण सर्वाधिक मताधिक्याने आम्ही ते सीट काढून घेतली. लोकांचा संपर्क असणार, प्रत्येक गावात सर्वसामान्य माणसाच्या संपर्कात असणारा, प्रत्येक गोष्टीमध्ये समाविष्ट असणारा, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, स्थानिकांची अडचण असेल, रोज सुखादुखात जाणारा कार्यकर्ता दिला. सगळे समीकरण आहे इथं, पुन्हा जातीचं समीकरण आहे, आर्थिक नियोजन आहे, नेत्याचं पाठबळ आहे, निवडणुकीत पुढचा उमेदवार आहे, या सगळ्याचं नियोजन आपल्याला सूक्ष्म पद्धतीनं करावं लागेल. आणि ते करण्यासाठी आम्ही काही तुम्हाला भाषण, काहीतर मार्गदर्शक, हे जे सगळे इकडं बसलेली मंचावरची मंडळी आहेत, ही कधी काळी समोरच बसलेली लोक असतात, हे काही नवीन नसतात. आम्ही इकडं बसून बसून तालुका काँग्रेसची चौदा पंधरा वर्ष अध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीमध्ये सगळीकडं पण बारकाईनं काम केलंय. बिरादर साहेब, तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, जिथं मी प्रभारी आहे, तुम्ही जेव्हा म्हणताल, तुम्ही असता, लोहार असता, जिथं म्हणताल तिथं आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रदेशकडून आम्हाला जे आदरणीय सपकाळ साहेबांनी इथं पाठवलं, तुमच्या जे भावना आहेत, तुम्हाला जे हवं आहे ते करून देण्याचा शब्द आम्ही या ठिकाणी तुम्हाला देतो. फक्त गुणवत्ता असली पाहिजे. एक लक्षात ठेवा की जिथं आघाडी आहे आपल्याला, जिथं आपलं काही होऊन जर आपल्याला साध्य करत असता येत नसेल तर जिद्द करू नका, पण जिथं आपल्याला साध्य करता येत आहे तिथं माघार नाही, तिथं ताकदीनं आपण करू. पण याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता मी ज्या भागातून काम करतोय, उदगीर विधानसभा क्षेत्रामध्ये मी काम करतोय, आम्हालाही या अडचणी आल्या, आम्हाला अडचणी आल्या नाहीत का? गेल्या वेळेस महाविकास आघाडीचा म्हणून आम्ही उमेदवार निवडून दिला, आमदार झाला, मंत्री झाला, दुसऱ्या वेळेस पळून तो शरद पवार गटातून अजितदादा गटामध्ये निवडून गेला. अडचण सगळीकडे आहे, पण या परिस्थितीला आपल्याला अडचण सांगून कधीच नेतृत्व उभा राहत नाही. अडचण आपण दरवेळेस सांगितलं, आम्हाला या विशिष्ट लोकांनी मदत केली नाही म्हणून आमचा पराभव झाला, जवळच्याच माणसाने आम्हाला धोका दिला म्हणून पराभव झाला. चालणार नाही. तुमची गुणवत्ता त्याच्यापेक्षा पलीकडली असली पाहिजे. तुम्ही गृहीत धरलं पाहिजे की मला हे निवडणुकीमध्ये हे लोक विरोध करणार, तरच आपल्याला आपलं नेतृत्व उभा करता येतंय. आपण सगळेजण मिळून, धीरजभाई असतील, विश्वास बाप्पांना आम्ही कधीपासून बघतोय, आम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये दिलीपराव देशमुख साहेबांना तिकीट मिळालं स्थानिक स्वराज्य संस्थेला, आम्ही कधीच इकडं बसायचं नाही, आम्ही तिकडं कोपऱ्यात बसलेले असतो. आम्ही बघायचं कोण जिल्हा परिषदचा मेंबर आहे, कोण नगरपालिकेचं निवडणूक आहे, परस्पर माघारी काय म्हणते, कुणाचा विचार काय, फिरायचं फिरायचं आणि साहेबाला नेऊन माहिती द्यायचं. इतकं प्रचंड काम आम्ही या ठिकाणी केलं आणि आज आमच्यासारख्या सामान्य माणसाला सुद्धा प्रदेशवर काम करायची संधी मिळाली. पण गुणवत्तेच्या कसोटीवरच तुम्ही उभा टाकलं पाहिजे. तुमच्या पाठीमागे काहीतरी आहे. आम्हाला खरं तर तुमचा आता जुना उस्मानाबाद जिल्हा ज्यावेळेस आपण एकाच मतदारसंघात होतो, या जिल्हा परिषदेमध्ये माझे वडील पंधरा वर्ष जिल्हा परिषद मेंबर राहिले उस्मानाबाद जिल्हा असताना. माखणीकर साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष होते त्यावेळेस निलंगेकर साहेब, एक वेगळं राजकारण या जिल्ह्यामध्ये होतं. जिथं जाईल तिथं गुणवत्तेच्या आधारावर आपल्या टिकता आलं पाहिजे. काँग्रेस, विलासराव देशमुख साहेबांचा शब्द प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं. ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न केला कालांतरानं ते संपतील, पण काँग्रेस कधी संपणार नाही. तुम्ही बघा, वारंवार बघा, आपल्या बाजूला कर्नाटकमध्ये सरकार आहे, आमच्या बाजूला दोन्ही राज्यात तेलंगणामध्ये सरकार आहे. सरकार येणार आहे, परिस्थितीवर आपल्याला मात करत राहावं लागेल. या लोकांचे कारनामे आपण जर बघितलो, धीरज भाई जसं सांगितलं, सोयाबीनला साडेआठ हजार रुपये हेक्टरी अनुदान यांनी द्यायचं घोषित केलं, पण पुन्हा काय केलं, तिथं त्याचा पर्सेंटेज काढलं, एकूण संख्या एकत्रित कार्यक्षेत्र धरलं नाही. हेक्टरवर समजा एखाद्या गावाचं अकराशे हेक्टर क्षेत्र आहे, त्यांनी त्या पंचनाम्यामध्ये सातशे हेक्टरला अनुदान जाहीर केलं. मग पुन्हा काय केलं, बसत नसल्यामुळं त्या भागातल्या लोकांना पासष्ट टक्क्यानं, तीस टक्क्यानं, चाळीस टक्क्यानं, पन्नास टक्क्यानं पैसे दिले. मग हेक्टरी बत्तीसशे चौतीसशे रुपये पडलाले. पण हे पोटतिडकीनं आपण जाऊन सांगितलं पाहिजे, हे लोक खोटारडे साडेआठ हजारानं जाहीर केले आणि तुमच्या खिशात किती पडलाले बघा, ह्यांची चोरी चालू आहे, हे आपण सांगत राहिलं पाहिजे. प्रत्येक विषयावर लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि चर्चा केली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था ही आपल्या निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला बघितलं आपण पुढे धीरज भाई तुम्ही निस्वार्थ विधानसभेची निवडणूक लढून आमच्यासारखे कार्यकर्ते वीस वीस वर्ष झालं रिझर्व्ह मतदारसंघामध्येच आम्ही काम करतो. निवडणूक लढवायला मिळणं सुद्धा एक भाग्य आहे. जे होत राहील, दैव आपल्या हातात नाही. वर फेकली ना पण ती एकदा घाबरायचंच नाही निवडणुकीला. लोकांमध्ये राहायचं, लोकांचे कामं करायचं, प्रामाणिकपणानं मत मांडायचं, पुढच्याची काय ताकद ओळखायचं आणि ताकदीनं काम करायचं. निवडणुकीला कधी घाबरायचं. त्यामुळे परिस्थिती बदलते. आपण बीडमध्ये बघितलं असतात, कुणी कधी स्वप्नात सुद्धा म्हणलं नसेल बजरंग बाप्पा सोनवणे खासदार होतील. परिस्थिती तुम्ही मैदानात असलं पाहिजे आणि चितपट करायला तयार असलं. तुम्ही घरातच बसलो, पांघरुणाहून नऊला निघायचं, दोन वाजता सभा आहे म्हणल्यानंतर तीनला यायचं, तीनला आल्यानंतर अर्धा तासात भाषण द्यायचं, चौथ्या मिनिटात निघून जायचं, पुन्हा पक्षाला काय तर म्हणायचं म्हणलं तर नाही, असं होऊ शकत नाही. ताकदीनंच काम करावं लागतंय. आणि गुणवत्ता जर असेल किती तर लोक असं निखरून पुन्हा त्याला. आमच्या वेळेस जेव्हा आम्ही तिकीट मागायचो, मी सरपंच होतो, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, विद्यमान सरपंच होतो, दोन हजार पाचची घटना, मला जिल्हा परिषद पाहिजे. माझ्या मतदारसंघातून काँग्रेस बालेकिल्ला लातूर वीस जण तिकीट मागले, पण त्या वीस जणातून मला तिकीट घ्यावं लागलं, संघर्ष तर करावा लागेल ना. तिथून जर मी पुढे निघालो नसतो तर आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आलो नसतो. मला भेटेल का नाही, मला काय होईल, माझं कसं होईल, तुमची गुणवत्ता, लोकांमधून तुमचा आग्रह, सृष्टी लक्ष करते. गुणवत्ता असेल तर तुम्हाला द्यावंच लागते, नाहीतर पराभव होते पक्षाचा सुद्धा. या दृष्टीने आपण काम करूया. आपण सगळेजण मिळून, कुणी नेता नाही कुणी कार्यकर्ता नाही, एकमेकाचे सहकारी म्हणून आपण काम करू. आदरणीय अमित देशमुख साहेबांसोबत आम्ही काम केलेलं आहे. अनेक नगरपालिका, महानगरपालिका, कर्नाटक विधानसभा सहकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जिथं बोलवता तिथं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये धीरज भाई तुम्हाला शब्द आहे, आम्ही तुमचे प्रभारी म्हणून आलो लातूरकर, लातूरकरांना नेहमी उस्मानाबादकरांनी मदत केलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीच्या माध्यमातून धीरज भाई तुम्हाला जिथं अमित भैया साहेबांची गरज पडेल तिथं तुमच्या पाठीमागे उभा करण्याचा शब्द देतो. माझ्या वाणीला थांबतो. जय जय महाराष्ट्र.